Uddhav Thackreay हे मतदान करून पुन्हा एकदा बाहेर आलेले आहेत. आपण थेट दृश्य पाहूयात.
तुमचाच पाय पडेल चिखलात. तुम्हाला कोणी सांगितलं? हे उघड आहे आता. अनिल परब तर माझा शिवसेनेचा उमेदवार आहे आणि एकूण ही या मतदारसंघाची जर का परंपरा पाहिली तर मुंबईतला पदवीधर मतदार आणि यावेळेला शिक्षक सुद्धा हा शिवसेनेच्या पाठी उभा राहील याची मला खात्री आहे.
सर, हम देख रहे हैं कि आज लोकसभा में
उद्यापासून अधिवेशन मराठी
नहीं, कल की बात कल करेंगे ना, वहां आऊंगा ना मैं.
नहीं सर, लोकसभा में अध्यक्ष पद का चुनाव हो चुका है, विपक्ष ने भी दिया था, इसके बारे में क्या?
सुनो, इस सारे बातें मैं कल करूंगा. कल मैं आ रहा हूं, वहां आपके पोडियम पर आकर मैं बात करूंगा. आज के दिन इस चुनाव के बारे में
महालक्ष्मी रेसकोर्स.
आदित्य बरोबर सांगेल.
महापालिकेच्या ताब्यात जरी दिली असेल तरी आमची मागणी हीच आहे की तिथे रेसकोर्स सारखंच तिथे मोकळी जागा राहावी. त्यांचे बिल्डर मित्र, कॉन्ट्रॅक्टर मित्र मुख्यमंत्र्यांचे येऊ नये ही आमची मागणी आहे. मग वरती असो जमिनीची का खालती असो, अंडरग्राऊंड कार पार्कची पण गरज नाहीये, क्लब हाऊसची गरज नाहीये. जसं मोकळं मैदान आहे तसं मोकळं मैदान राहूनच तिथे लँडस्केपिंग झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
91 एकर जागा पुन्हा त्या क्लबला देण्यात येणार आहे भाडे.
नाही, आम्ही याच्यात चौकशी पण करणार आहे की त्या क्लबमधून RWITCच्या वतीने हा जो काही तिथे डील केलं गेलंय, कोणाच्या फायद्यासाठी केलं गेलं, कोणकोणत्या बैठकीत होतं, याच्यावर आम्ही चौकशी लावूच आणि जे त्याच्यात गिल्टी असतील त्यांच्यावर कारवाई करू. पण आजच्यासाठी आमची मागणी ही आहे की मुख्यमंत्र्यांच्या, घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर कॉन्ट्रॅक्टर मित्राला ही जागा जाऊ नये, ही आमची मागणी राहील आणि याच्यासाठी आम्ही लढा पण उभारू.
तुमचं म्हणणं आहे की 120 एकर
उद्धव साहेब, राहुल गांधी यांची
उद्या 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 ऐका एक मिनिट. उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे, म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच, तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन. पण उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे, त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलू.
राहुल गांधी यांची
सर, राहुल गांधी विपक्ष के तौर पे चुने गए।
मी उद्या बोलतो ना, उद्या बोलतो.
चला चला, प्लीज प्लीज प्लीज, तिकडे तिकडे.
अनिल परब हे ठाकरेंच्या शिवसेनेकडून मुंबई पदवीधर मतदारसंघातील उमेदवार आहेत आणि त्यांच्यासाठीच उद्धव ठाकरे आणि सहकुटुंबियांनी आज मतदान केलेलं आहे. आणि मतदान केल्यानंतर उद्धव ठाकरेंनी सरकारवर देखील घणाघात केलेला आहे. या सरकारचं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि या अधिवेशनामध्ये मी उद्यापासून स्वतः उपस्थित असणार, सरकारला घेरण्यासाठी उद्धव ठाकरे अधिवेशनामध्ये उपस्थित असणार अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.